ही योजना चालू ठेवणार आहे. या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे. परंतु ही योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे, हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो. कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना 100% आम्ही देणारच.
महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता तसेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत 3 गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजेच 2490 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. याबाबत मुख्यमंत्री यांनी स्वतः माहिती दिली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता महिन्याच्या सुरुवातीलाच बहिणीच्या खात्यात जमा करण्याचे आमचे उद्दिष्ट होते, अशा प्रकारे या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. यासाठीचा निधी तर आधीच मंजूर देखील करून ठेवलेला आहे, त्यामुळे आता महिलांना 10वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता सलग 4 दिवस पैसे जमा होण्याची प्रोसेस सुरू राहणार आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत 3 गॅस सिलेंडरचे अनुदान देखील महिलांच्या खात्यात जमा होत आहे. जवळपास 2 कोटी 54 लाख लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्यासाठी पात्र ठरल्या आहेत. या सर्वांना 10व्या हप्त्याचे पैसे 100% मिळणार आहेत आणि सुरू देखील झालेले आहेत. परंतु आता एप्रिल महिन्यापासून लाडकी बहीण योजनेत 4 महत्त्वाचे नियम लावण्यात आले आहेत आणि या नियमांमुळे लाखो महिलांना एप्रिल महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाहीये, त्यांचा लाभ हा या ठिकाणी बंद होणार आहे. तसेच एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता सर्वच लाडक्या बहिणींना मिळणार नाहीये, कारण की मित्रांनो या ठिकाणी काही बहिणी एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मात्र या 4 नियमांमुळे तसेच योजनेत आता दुरुस्ती होत असल्यामुळे लाखो महिलांना एप्रिलचा हप्ता येणार नाही. मोफत गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील, परंतु लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता मात्र त्या महिलांना मिळणार नाही. त्या महिला नेमक्या कोणत्या आहेत यात तुम्ही सुद्धा असू शकता, लगेच या ठिकाणी जाणून घेऊया. तुम्हाला एप्रिलचा हप्ता येणार की नाही, कोणते 4 नियम आता एप्रिलपासून योजनेत लावण्यात आले आहेत, काय दुरुस्ती नेमकी या योजनेमध्ये होणार आहे, लगेच जाणून घेऊया. आता बघा, 10वा हप्ता सरसकट मिळणार नाही, आता त्यासाठी वेगळे नियम लावण्यात आले आहेत. अगोदर 4 चाकी वाहनांचा नियम होता, आता इन्कम टॅक्स आयकर विभागाचा नियम या ठिकाणी आला आहे. अजून 2 महत्त्वाचे नियम लावण्यात आलेले आहेत. आता त्या नियमानुसार बहिणी या ठिकाणी अपात्र होणार. ज्या महिलांना अजूनही फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता, मार्च महिन्याचा 9वा हप्ता तसेच जानेवारी महिन्याचा 7वा जो काही हप्ता आहे असे मागचे हप्ते मिळालेले नसतील तर त्यांना देखील त्यांचे मागचे हप्ते मिळणार आहेत. कारण जे काही या ठिकाणी नियम आता लावण्यात आले आहेत त्या नियमानुसार पात्र महिलांना त्यांचे सर्व हप्ते या ठिकाणी मिळणार आहेत. परंतु ज्या महिला अपात्र असतील त्यांना मात्र इथून पुढे लाभ हा बंद होणार आहे. आता इथून पुढे ज्या बहिणी या 4 नियमांमध्ये बसतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता आणि गॅसचे पैसे मिळणार आहेत. ज्या बहिणी या नियमांमध्ये आता बसणार नाहीत त्यांना मात्र काहीच मिळणार नाही, त्यांचा लाभ या ठिकाणी बंद केला जाईल. आता एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता मोफत 3 गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी कोणते 4 नियम असणार आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आता यामध्ये एप्रिलच्या हप्त्यासाठी नवीन 4 नियम लागू करण्यात आले आहेत. तर ते कोणते आहेत, तसेच कोणत्या बहिणी आता या नियमांमुळे अपात्र होणार आहेत आणि मोफत गॅस सिलेंडरचे पैसे आता कोणत्या महिलांना या ठिकाणी मिळणार आहेत याबाबत आता सविस्तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, विधानसभेत लाडक्या बहिणींसाठी 36,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. 2025-26 साठी आधीच लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. पण नियमांबद्दल स्वतः अजितदादा यांनीच सांगितले आहे. आता कोणते नियम त्यांनी या ठिकाणी सांगितले, कोणत्या नव्या नियमानुसार लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, आधी कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैशांचे वाटप केले जाणार आहे आणि मोफत 3 गॅस सिलेंडरचे पैसे 2490 रुपये कोणत्या बहिणींना कशा पद्धतीने मिळणार आहेत, संपूर्ण आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आताच स्वतः राज्याचे जे काही उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार साहेब यांनी देखील सांगितले आहे की ज्या बहिणी आता एप्रिलपासून या 4 नियमांमध्ये बसतील त्यांनाच आता इथून पुढे हप्ते मिळतील आणि 10वा हप्ता सुद्धा त्यांनाच मिळेल. ज्या महिला या 4 नियमांमध्ये बसतील त्यांना 10वा हप्ता देण्यात येणार आहे आणि मोफत 3 गॅस सिलेंडरचे पैसे देखील त्यांना जमा होणार आहेत आणि इथून पुढे देखील त्यांना हे पैसे मिळत राहणार आहेत. परंतु त्यामुळे हे जे काही 4 नियम आहेत हे तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर आता हे 4 नियम कोणते आहेत, चला पटपट या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा, लक्षपूर्वक ऐका. तर या ठिकाणी आता पहिला जो काही नियम आहे तो म्हणजे आर्थिक वर्षात म्हणजेच 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये लाडक्या बहिणीचे उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. आता बहिणींनी उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे. तो उत्पन्नाचा दाखला 2024-25 साठी त्या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. तो दाखला एकदा काढून घेतला की त्या दाखल्यामध्ये तुमचे उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा आत असणे आवश्यक आहे. ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा दाखला तुमच्याकडून मागितला जाईल की तुमची उत्पन्न मर्यादा ही किती आहे यासाठी जो काही प्रूफ लागतो उत्पन्नाचा दाखला, तो ज्यावेळेस तुमच्याकडून मागितला जाईल त्यावेळेस तुम्ही हा दाखला त्यांना त्या ठिकाणी सादर करू शकता. आणि बहिणींनो, हा दाखला तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये काढून घ्या, तुम्हाला मार्च 2026 पर्यंत तो दाखला चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे 5 वर्षे लाभ मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही, कारण की आधीच तुम्ही या ठिकाणी 2.5 लाखांपेक्षा आत उत्पन्न असल्याचा जो काही दाखला असेल तो या ठिकाणी सादर केलेला असेल. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा जो काही नियम आहे तो म्हणजे बहिणी आता दोन दोन योजनांचा लाभ सोबत घेत आहेत. म्हणजे ज्या महिलांकडे शेती आहे त्या महिला देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत. काही बहिणी PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपयाचा लाभ घेत आहेत, तर काही बहिणी या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो काही लाभ आहे तो लाभ घेत आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी डबल योजनांचा लाभ घेत आहेत. तर अशा बहिणींचे देखील लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकतर या ठिकाणी पैसे बंद होतील किंवा त्यांना या ठिकाणी पैसे हे कमी मिळतील. म्हणजेच कमी कोणत्या बहिणींना मिळतील, तर ज्या बहिणींच्या नावाने शेती आहे आणि त्या बहिणी या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत तर अशा महिलांना जर तो लाभ 1500 रुपयापेक्षा महिन्याला कमी असेल तर या ठिकाणी तुम्हाला तो फरक लक्षात घेऊन ते पैसे मिळणार आहेत. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या जे काही महिला आहेत त्यांना या ठिकाणी फक्त 500 रुपये मिळतील. परंतु ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत अशा बहिणींना मात्र या ठिकाणी लाभ हा मिळणार नाही, कारण की त्यांना आधीच या ठिकाणी 1500 रुपयेप्रमाणे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ हा मिळत आहे. त्यामुळे अशा डबल लाभ घेणाऱ्या महिलांना आता या योजनेतून वगळण्यात येणार आहे. आता मित्रांनो या ठिकाणी तिसरा जो काही नियम आहे बघा, तिसरा नियमात जर तुम्ही बसलात तर तुम्हाला तुमचा लाभ डायरेक्ट बंद होणार आहे. तर तो काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार आणि निकषानुसार एका कुटुंबात फक्त 2च महिला लाभार्थी असायला पाहिजे. म्हणजेच एका कुटुंबातील फक्त 2च महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजेच त्यामध्ये एक विवाहित महिला आणि दुसरी म्हणजे अविवाहित महिला, अशा 2 महिला एका कुटुंबातून या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पण पडताळणी अंतर्गत असे आढळून आलेले आहे की या योजनेचा लाभ दोनपेक्षा जास्त महिला देखील घेत आहेत. तर अशा महिलांना आता या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. म्हणजेच एका कुटुंबात जर 2पेक्षा जास्त महिला लाभ घेताना दिसून आल्या तर अशा महिलांना आता या योजनेअंतर्गत अपात्र केले जाणार आहे. कारण की या योजनेचा जो काही नियम आहे त्या नियमानुसार एका कुटुंबातील फक्त 2च महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामध्ये देखील एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला अशी कॅटेगरीमध्ये 2 महिला या योजनेचा लाभ एका कुटुंबातून घेऊ शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो चौथा आणि शेवटचा नियम म्हणजे बघा, तर या नियमानुसार जर लाडक्या बहिणीच्या घरात जर कोणी सरकारी नोकरीला असेल आणि त्या कुटुंबातील महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना सुद्धा आता इथून पुढे लाभ हा मिळणार नाहीये. कारण की तसा लाडकी बहीण योजनेचा नियमच आहे की जर तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी किंवा काम करणारे व्यक्ती असतील तर या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. अशा पद्धतीने 4 नियम आता या योजनेमध्ये लावण्यात आलेले आहे मित्रांनो. या नियमांच्या आत बसणाऱ्या महिलांनाच आता इथून पुढे या योजनेचा लाभ हा मिळणार आहे.